हे का ते? हा? काय त्रास देतो? हा? काय काय आहे? बाकी, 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 बाकी.
नाही, नाही, पुण्यापासून, तुम्ही मला पुण्यापासून त्रास देता. इथं आल्यापासून जास्त त्रास दिलाय.
काय ऐकून घ्या.
अजिबात नाही ऐकणार मी.
घ्या तुम्ही ते. ते काढा.
अजिबात नाही ऐकणार.
नाही, नाही. मग?
नाही, नाही, नाही.
अरे त्रास देतोय लेडीजला. ते काढा तुम्ही. ते घ्या ना. ते घ्या. अरे ते घ्या ना.
5 मिनिटं ऐका ना.
काय ऐका? हा?
नाही, मला
काय? अरे ते
5 मिनिटं ऐका.
नाही, नाही, कोण ऐकणार? हा.
5 मिनिटं ऐका.
पोलीस सारखं झाली. पोलीस सारखं तू. तुझ्या लाज वाटायला पाहिजे तुला.
घे, घे. घे पुढे.
खरं बोल. ऑफर केली का तुम्हाला? खरं बोल. नाही, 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 आता नाही, नाही.
काय ऐकून घ्या? काय ऐकून घ्या? काय काय सांगताय? एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं गेलं ना, एकदा समजवलं होतं ना, समजवलं होतं का नाही एकदा? समजवलं होतं ना एकदा? हा? समजवलंय का नाही?
मी मान्य करतो.
एकदा समजवलं कशाला ना? आज कुठे बोलत होता? त्या मॅडमांना कुठे बोलत होता? आज कुठे बोलत होता? काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं सांगा. हा? काय काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं?
सांगितलं.
हा? हा? मग त्या मॅडम काय सांगताय?
मग मी सांगितलं. ऐका ना, मी सांगितलं. माझ्याकडे बिलं आले सर्व, कच्चे बिलं आले. तुम्ही त्यांना सांगितलं की हे पक्के पुराणे तिथं
कुठं बोलत आहे? कुठं बोलत आहे? त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. आता माझ्याजवळ येऊन रडल्या त्या बाई. त्या बाई माझ्याजवळ येऊन रडल्या. त्या बाई माझ्याजवळ आता रडल्या.
मी नाही बोल-
चला, कोण आहे? चला, व्हिडिओच्या कॅमेरा घ्या. चला, पोलीस गाडी बोलवा. चला, चला. बाप कशाला ऐका? लेडीजचं नाव नाही घ्यायचं.
बिलकुल नाही.
मग चला.
बिलकुल नाही.
व्हिडिओ कुठे आहे? व्हिडिओ कुठे आहे? चला.
हा? तू इज्जत
मग अरे त्या मॅडम काय म्हणतात? रडल्या त्या मॅडम रडताय. मग त्या बाईचं हा.
कागदपत्र जे आहेत ना, ते अपूर्ण आहेत. मी दोन मॅडमकडे या
मग गौरी मॅडमला का बरं? तिथं का बरं? का बरं तिथं? तिथं कशाला? तिथं ऑफिसला सांगा ना. मग तिथं का बरं तिथं कशाला बोलवायचं? तिथं कशाला बोलवायचं? हा? तिथं कशाला बोलवायचं? मग
दप्तर.
तिथं कशाला बोलवायचं? हा. अरे कोणाच्या घरी, कोणा लेडीजच्या घरी कशाला बोलवता त्या बाईला? हा? आणि आई ऑफिस आहे ना, तुमचं काम कुठे आहे? ऑफिस आहे ना. मग कुठे आहे?
फायदा घेतो.
तर हा काय प्रकार आहे? लेडीजांचं नाव घेता तुम्ही लक्ष देत नाही का? हा? काय झालं ते मॅडम सांगा मॅडम.
सर, मी ग्राम अधिकारी सुब्रत निवासी. हा माणूस मला भेटला.
जाऊ द्या. ए, सुरू द्या. हा, शूटिंग चालू आहे. चाल. शूटिंग चालू आहे. पारदर्शकता आहे, पारदर्शकता आहे.
नाही, नाही.
काय झालं?
हा.
सर, मी सांगते, हा माणूस मला बेटावर त्रास देतोय. मॅडम, तुम्ही असं करता, तुमचे 1 ते 4 भरून मला ऑफर मागतोय. हा डायरेक्ट सांगतो, माझ्या बरोबर राहणाऱ्या महिला गाडीवर फिरतो का? आम्ही काय धमस नाही का? आम्ही गाडीवर फिरू शकत नाही का?
तुम्ही बाकीचे बाहेर.
बसून घ्या. हा.
नाही, तुम्ही कोण?
मी जिल्हा परिषद सदस्य शानाभाऊ सोनवणे यांचे नातेवाईक आहे आमचे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. 2006ला आमची प्रशासक म्हणून आमची पुण्याला आम्ही गेलो होतो. या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय, पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं बाकी. काय बाकी आहे माझं पुण्यापासून?
अहो, मग मुली बाईची छेडखानी करताना साहेब असं कसं चालेल?
माझे मिस्टर इथं नसतात. माझे मिस्टर उस्मानाबादला आमच्या मी फक्त दोन पोरींना घेऊन जाते. मी सोमवारच्या दिवशी आत्महत्या करेल, या माणसाचं सगळं काय चिट्टा टाकणार होती सर.
आत्महत्या करणार होती बाई.
थांबा, थांबा.
आमची मदत झाली. राहू द्या, त्याला राहू द्या.
भाऊ, त्या दिवशी मला
चालू बाहेर. चालले बाहेर. सोड, सोड.
ए, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
बाहेर, बाहेर.
ए, राहू द्या, राहू द्या.
ये राहू दे.
पोलिसांना बोलवा. तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही साहेब, पारदर्शकता करा ना. अहो, आपल्याकडे कॅमेरा पण आहे.
मी ऍक्शन घेतो, काहीच नाही.
हा.
काहीच नाही, तुम्ही थांबा. मी ऍक्शन
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. पोलिसांना बोलवा.
तुम्हाला काही मॅडम, तुम्ही बसून
पोलिसांना बसा मॅडम, बसा. बसा, बस.
आता बसून घेतो.
थांबा, तुम्ही सगळं.